नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आज शिक्षक भरतीविषयीच्या एकूण पाच जाहिराती बघणार आहोत. या पाचही जाहिराती अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थांच्या आहेत. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे रमेश शिक्षण संस्था कुडेगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. ही बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था मराठी माध्यमद्वारा संचालित पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहडी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग एक ते पाच करिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed, कोणत्याही शाखेतील पदवीधर व इयत्ता पहिली ते पाचवीची शिक्षक पात्रता परीक्षा पात्र असणे आवश्यक आहे. या पदासाठी वेतन श्रेणी आणि मानधन शासनाच्या नियमानुसार असणार आहे. प्रवर्ग आहे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. टीप दिलेली आहे. पात्र उमेदवारांची नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद भंडारा यांच्या मान्यतेच्या अधीन राहील. तसेच उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहडी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथे दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोज रविवारला सकाळी साडे अकरा ते तीन वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष, सचिव, समन्वय समिती, शाळा समिती, रमेश शिक्षण संस्था कुडेगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा तसेच मुख्याध्यापक, समन्वय समिती, शाळा समिती, पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहडी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे.
दुसरी जाहिरात आहे शमीम आझाद एज्युकेशन सोसायटी, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या संस्थेद्वारा संचालित प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला ही अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. भारतीय राज्यघटनेतील तरतुदीनुसार कलम तीस एक तसेच तेरा जुलै दोन हजार सव्वीस शासन नियम व वीस जून दोन हजार अठराच्या शासन नियमाप्रमाणे प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे खालील रिक्त पद भरणे आहे. शंभर टक्के अनुदानित वर्ग नऊ ते दहाकरिता. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, माध्यम आहे उर्दू, संवर्ग आहे खुला. शेरा दिलेला आहे. मोहम्मद रफिक अ उरूफ सहाय्यक शिक्षक यांचे मुख्याध्यापकपदी पदोन्नती झाल्यामुळे रिक्त जागेवर हे पद भरण्यात येणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोज रविवार सकाळी ठीक अकरा वाजता तारिक अनवर उर्दू हायस्कूल, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे उपस्थित राहावे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे बोदवड एज्युकेशन सोसायटी, बोदवड, जिल्हा जळगाव ही भाषिक अल्पसंख्याक हिंदी दर्जाप्राप्त शैक्षणिक संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित न ह राका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, बोदवड शासन मान्यताप्राप्त अनुदानित प्राथमिक विद्यालयातील शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसपासून खालील पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरायचे आहेत. तरी उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी खालील पत्त्यावर मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed, विषय आहे गणित आणि विज्ञान. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, विषय आहे इंग्रजी आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे.
येथे रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A B P Ed, विषय आहे शारीरिक शिक्षण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी कॉम, पाच वर्ष अनुभव आवश्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद पूर्णवेळ ग्रंथपाल. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी लिप. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. मुलाखतीची वेळ आणि दिनांक. वेळ सकाळी साडेदहा वाजता, दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी. टीप दिलेली आहे. शासन नियमाप्रमाणे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेस अधीन राहून पदे भरायची आहेत. मुलाखतीचा पत्ता नह राका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, बोदवड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. ही जाहिरात मुख्याध्यापक नह राका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय बोदवड आणि चेअरमन बोदवड एज्युकेशन सोसायटी बोदवड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. चौथी जाहिरात आहे लोहिया शिक्षण संस्थाद्वारा संचालित जमुनादेवी लोहिया प्राथमिक शाळा सौंदड, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य. ही अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित जमुनिया देवी लोहिया प्राथमिक शाळा सौंदड शंभर टक्के अनुदानित येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C, D L Ed तसेच T A T, C T A T पात्र असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. मानधन, वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार राहतील. वयोमर्यादा शासन नियमानुसार. पदनिर्मितीचे कारण सेवानिवृत्तीमुळे. टीप दिलेली आहे. एक, संस्था व विद्यालय अल्पसंख्याक असल्यामुळे शासन नियमानुसार पदे भरण्यात येतील व पदभरतीस रोस्टर लागू नाही. दोन, उपरोक्त पदाच्या नियुक्तीस सक्षम अधिकाऱ्यांच्या मान्यतेची अट राहील. उमेदवारांनी मुलाखतीस प्रत्यक्ष दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोज रविवारला सकाळी साडेदहा ते दुपारी चार वाजेपर्यंत अर्ज व मूळ कागदपत्रांसह आर जे लोहिया माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सौंदळ, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष, सचिव, शाळा समिती, जमुनादेवी लोहिया प्राथमिक शाळा सौंदड यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे.
पाचवी जाहिरात आहे बोदवड एज्युकेशन सोसायटी, बोदवड, जिल्हा जळगाव. ही भाषिक अल्पसंख्याक हिंदी दर्जा प्राप्त शैक्षणिक संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित नह राका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, बोदवड शासन मान्यता प्राप्त विना अनुदानित तुकड्यांसाठी शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसपासून खालील पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरायचे आहेत. तरी उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी खालील पत्त्यावर मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे उपशिक्षक, वर्ग सहावी ते आठवीसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed, B A B Ed, B A B B Ed, A T T, T E T उत्तीर्ण. विषय आहे गणित, विज्ञान, इंग्रजी व समाजशास्त्र. यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे उपशिक्षक, वर्ग पाचवीसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed, T E T उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी व M S C I T असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. मुलाखतीची वेळ व दिनांक. वेळ सकाळी साडेदहा वाजता, दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी. टीप दिलेली आहे, शासन नियमाप्रमाणे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेस अधीन राहून तसेच आवश्यक त्या पदांना टी ई टी उत्तीर्ण आवश्यक राहील. मुलाखतीचा पत्ता नह राका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, बोदवड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. ही जाहिरात मुख्याध्यापक, नह राका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, बोदवड तसेच चेअरमन, बोदवड एज्युकेशन सोसायटी, बोदवड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या पाचही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.